या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी शून्य एक एकवीस. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना गोपनीय माहिती मिळाली की विजय सोनवणे, वय अंदाजे चाळीस वर्ष, राहणार मराठा निवास, जय भवानी रोड, फर्नांडिसवाडी, नाशिक हा त्याच्या राहत्या घरी स्वतःच्या ताब्यात एम डी हा अंमली पदार्थ बाळगून आहे. सदर बातमीची खात्री अंमली विरोधी पथकातील प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे तसेच अधिकारी व अंमलदार यांनी शासकीय पंच तसेच श्वान पथक यांच्यासोबत त्यांच्या राहत्या घरी जाऊन केली असता त्याच्याकडून चौतीस ग्रॅम एम डी हा अंमली पदार्थ व इतर मुद्देमाल एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार शंभर रुपये किमतीचा जप्त केलाय. आरोपी विजय सुखदेव सोनवणे व एकोणचाळीस वर्ष, राहणार मराठा निवास, जय भवानी रोड, फर्नांडिसवाडी, नाशिक याच्याविरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी विजय सोनवणे याचे साथीदार रोहित नेहे, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार विहितगाव, नाशिक, कैफ पठाण, राहणार सिन्नर फाटा, नाशिक यांना देखील ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. यातील आरोपी रोहित नेहे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, रंजन बेंडाळे, देवकिसन गायकर, संजय ताजने, बलवंत कोल्हे, भारत हंबाळे, गणेश वडणे, बाळासाहेब बांडे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे, फुलपगारे, अर्चना, अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, नाशिक शहर तसेच बी डी डी एस श्वान पथककडील डॉग मॅक्स कोंडे, ससाने व कोल्हे यांनी सदरची कामगिरी केली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.